नमस्कार मैत्रिणींनो, ज्ञानेश्वरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी मस्त अशी कारल्याची भाजी रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पाच कारली घेतली आहे, ती अशा प्रकारे त्याचे चार भाग करून कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व कारली मी या ठिकाणी कापून घेतली आहे. कारल्याचा कडवटपणा जाण्यासाठी आपण कारल्यांना मिठाच्या पाण्यामध्ये साधारण पाच मिनिटं ठेवूया, याने त्यातील कडवटपणा कमी होतो. त्यानंतर अर्धी वाटी मी ओलं खोबरं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर आणि चिंच घेतली आहे थोडीशी. त्यानंतर आपण ह्याचा मसाला वाटून घेऊया. अशा प्रकारे हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आता ह्याचं वाटण तयार झालंय. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर कलरवाली मिरची पावडर एक चमचा घालूया. कांदा लसूण मसाला दोन चमचे घालूया. तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर एकच चमचा वापरू शकता तुम्ही. त्यानंतर थोडीशी धना जिरा पावडर टाकूया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर अशा प्रकारे आपण सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेऊया. त्यानंतर राहिलेला मसाला आपण नंतर वापरूया. आता गॅस चालू करून कढई गरम झाली की त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालूया एक चमचा. त्यानंतर एक चमचा मोहरी घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया. आता त्यामध्ये आपण भरलेली कारली टाकूया, सर्व कारली.
आता हा आपण राहिलेला मसाला ह्याच्यामध्ये घालूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. आता त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक तासभर भिजत घातलेली चिंच घालणार आहोत आणि तेवढाच पाण्याचा वापर करणार आहोत. त्यानंतर गूळ घालूया आपल्या चवीनुसार आणि सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि ह्याला स्लो गॅसवर दहा मिनटं ठेवूया. त्यानंतर कोथिंबीर घालूया. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.